अजितदादाच्या नेतृत्वात काम करणारा हा पक्ष आहे. अशा किती संकट आले तरी या संकटातून बाहेर पडून जनतेच्या आशीर्वादानं पुन्हा ताकदीनं उभं राहण्याची ताकद ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यावर, पक्षावरती काही ना काही आरोप करून राष्ट्रवादीला बदनाम करणे, राष्ट्रवादीला या निवडणुकीमध्ये कसं रोखता येईल हे प्रयत्न करणे हे अनेक लोकांकडनं झालेले आहेत. माननीय हायकोर्टात जरी न्याय नाही भेटला तर तो सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्याचा अधिकार हा संविधानाने आपल्याला दिलेला आहे.
पुरावे सादर केले जाऊ शकतात. पण नेमकी बाजू मांडण्यासाठी ते न्यायालयाच्या म्हणजे जे ठीक आहे
परंतु आपल्या न्यायालयामध्ये किंवा आपल्या संविधानामध्ये जर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये न्याय नाही भेटला तर त्याला हायकोर्टामध्ये न्याय मागण्याची व्यवस्था ही संविधानाने केलेली आहे.
स्थित नाहीये, त्यासाठी ते उद्या कोर्टामध्ये जाऊ उद्या त्यांचा आहे. त्यामुळे ते या ठिकाणी थांबलेले आहेत. नेमकं वॉरंट जारी करण्यात आलेलं आहे.
माणिकराव कोकाटे साहेबांच्या बाबतीत जिल्हा सत्र न्यायालयाकडनं त्या ठिकाणी अटक वॉरंट काढण्यात आलेलं आहे.
आपण पाहिलं तर ते एका वतीने आज म्हणजे जे ठीक आहे स्थित नाहीये, त्यासाठी ते उद्या कोर्टासाठी म्हणजे त्यांचं औषध उपचार त्यांचा चालू आहे, त्यामुळे ते या ठिकाणी थांबलेले आहेत.
परंतु आपल्या न्यायालयामध्ये किंवा आपल्या संविधानामध्ये जर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये न्याय नाही भेटला तर त्याला हायकोर्टामध्ये न्याय मागण्याची व्यवस्था ही संविधानाने केलेली आहे आणि त्याच व्यवस्थेच्या आधारावरती आम्ही माननीय हायकोर्टामध्ये याबाबतचा न्याय मागणार आहोत.
नेमकं ते निवडणुकी बाहेर येत आहेत. असं कळत आहे की उद्या हायकोर्टामध्ये या संदर्भात त्यांच्या माध्यमातून त्यांचे काही पुरावे सादर केले जाऊ शकतात.
माननीय हायकोर्टात जरी न्याय नाही भेटला तर तो सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्याचा अधिकार हा संविधानाने आपल्याला दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा वापर आम्ही करून त्या ठिकाणी आज आमची बाजू भक्कमपणे हायकोर्टामध्ये मांडू आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या प्रकरणातून कोकाटे साहेब बाहेर पडतील.
पण नेमकी बाजू मांडण्यासाठी ते हायकोर्टामध्ये जाऊ शकतात. परंतु या प्रकरणामध्ये नेमकं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काय भूमिका घेण्यात येते हे पाहणं खूप महत्वाचं आहे. त्याचमध्ये हे प्रकरण मुंबईत किंवा महाराष्ट्रात सुरू असताना एकीकडे दिल्लीत धनंजय मुंडे जसे दाखल झाले, त्यांच्या माध्यमातून एनडीएच्या बड्या नेत्यांची भेट घेण्यात आलेली आहे.
माझं कोकाटे साहेबांच्या टीम सोबत बोलणं झालेलं आहे, कोकाटे साहेबांशी नाही, कारण त्यांची तब्येतीचा प्रश्न असल्यामुळं मला वाटतंय त्यांच्याशी बोलणं माझं होऊ शकलेलं नाही, परंतु लवकरच ते संकटातून बाहेर येऊन माध्यमासमोर आपली भूमिका, आपली बाजू या ठिकाणी मांडतील.
एकीकडे माणिकराव कोकाटेंचा राजीनामा झाल्यानंतर धनंजय मुंडेंची वर्णी मंत्रिमंडळात लागणार का हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Thank you.
मला वाटतं की आज तुम्हालाही समजायला लागलं की जशी निवडणूक येते तशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आरोपांची मालिका चालू होत असते. आतापर्यंत ज्या ज्या निवडणूक आल्या त्या निवडणुकीच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यावर, पक्षावरती काही ना काही आरोप करून राष्ट्रवादीला बदनाम करणे, राष्ट्रवादीला या निवडणुकीमध्ये कसं रोखता येईल हे प्रयत्न करणे हे अनेक लोकांकडनं झालेले आहेत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती काम करणारा पक्ष आहे, अजितदादाच्या नेतृत्वात काम करणारा पक्ष आहे. अशा किती संकट आले तरी या संकटातून बाहेर पडून जनतेच्या आशीर्वादानं पुन्हा ताकदीनं उभं राहण्याची ताकद ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे. काही मित्र, काही शत्रू, काही स्वयंघोषित समाजसेवक, काही रिचार्जवर चालणारी लोक हे जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला टार्गेट करतात. हे आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. भविष्य काळामध्ये हे कोण लोक आहेत हे सुद्धा आपल्याला आम्ही सांगू आणि आपण सुद्धा शोध पत्रकारितेच्या माध्यमातून कोण राष्ट्रवादीला टार्गेट करतं हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर तुम्ही सांगावं अशी विनंती.